नमस्कार मित्रांनो, 26 मेच्या प्रोमोमध्ये नीलम माघार घेते. रमेश म्हणतो, तिला माहिती आहे ती खोटं बोलते. ती जी माझ्यावर आरोप करते ना ते कोर्टात पण सिद्ध होणार नाही आणि पोलिसांकडे पण सिद्ध होणार नाही. आता मात्र अक्षराला त्याचा खूप राग येत असतो. नीलमला रागही येतो आणि भीती पण वाटत असते. आता अधिपतीला असं वाटत असतं याला जावा आणि पुन्हा मारावं. आता अक्षरा मोठ्याने ओरडते, एक मिनिट, मी साक्षीदार आहे. मनुष्य रागात म्हणते, तुला काय वाटलं? त्या पोरीने सांगितलं आणि आम्ही खरं मानलं? अधिपती म्हणतो, मास्तरीबाई म्हणतात ना मग ते खरं असणार, याला ना सोडायलाच नाही पाहिजे. नीलमताई, मी तुम्हाला अजूनही सांगतो, वेळ गेली नाही, तुम्ही याच्या विरोधात अजून पण तक्रार द्या आणि तुम्ही घाबरू नका, तुमचा हा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आहे. मनुष्य म्हणते, नीलम, आम्ही तुम्हासनी आधी पण सांगितलं होतं, तुम्ही जर याला आत नाही घातला ना हे प्रकरण तुमच्या अंगलट येणार. अहो ही सापाची जाते, हिला ना वेळेवरच ठेचायला पाहिजे. आता सगळ्यांच्या बोलण्यामुळे नीलम बदलत असते आणि रमेशचा आगाऊपणा त्याच्या अंगलट येणार असतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.